आदरांजली व्यक्त करतो.
कैलासवासी डॉक्टर हिरेमठ यांच्या प्रतिमेस अभिवादन करतो. या ठिकाणी शोकसभेसाठी उपस्थित असलेले त्यांचे कुटुंबीय आणि सर्व बंधू भगिनी, वेळ खूप झालेला आहे आणि अनेक लोकांना बोलायचं आहे. मी तर फार बोलू शकतो, पण मी जास्त वेळ घेणार नाही. आधीच्या वक्त्यांनी त्यांच्या राशींच्या जीवनातला बरेचसे प्रसंग सांगितले, पण त्यांचा इतिहास सुरुवातीचा जो आहे तो कोणी सांगितला नाही. शून्यातून विश्वनिर्मिती म्हणजे काय हे जर ऐकायचं असेल तर ते डॉक्टर हिरेमठ. याचं कारण असं, 1988 साली बारामती माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन हिरेमठ स्वामी, जे पवार साहेबांच्या अतिशय निकटवर, त्यांची चिठ्ठी घेऊन डॉक्टर हिरेमठ राशीनला आले बापूसाहेब देशमुख त्यांच्याकडे आले, त्यांनी ती चिठ्ठी दिली. त्यांना राशीनला प्रॅक्टिस करायची होती. बापूसाहेबांनी मला निरोप द्यायला बोलून घेतले, तुमच्या समाजाचे जे आहेत राशीनला आलेले डॉक्टर आहेत, त्यांना आपल्याला सर्वांना सहकार्य करायचं आहे. तुम्हाला खोटं वाटेल, खरं वाटेल, नाही वाटेल, बापूसाहेबांनी त्यांना दवाखान्यासाठी जागा दिली, पण त्या दवाखान्यासाठी फर्निचरला त्यांच्याकडे पैसे नव्हते. म्हणजे मी मागाशी जी सांगितलं की शून्यातनं विश्वनिर्मिती म्हणजे काय डॉक्टर हिरेमठ, मला त्यांनी बापूसाहेबांनी त्यांच्यावर युनियन बँकेत पाठवलं की यांचं काय करून प्रकरण केलं पाहिजे. त्यांचं एक छोटं प्रकरण केलं, त्यांचा जामीन.